तिसरा कोणीही माणूस नाहीये, माझा डॉग माझ्यासोबत आहे आणि म्हणून असे व्हिडिओ, चुकीचे व्हिडिओ दाखवून लोकांची दिशाभूल करण्याचा संजय राऊतचा प्रयत्न आहे.
पण पैसे त्यामध्ये तो जो व्हिडिओ आहे त्यामध्ये काही पैसे देखील दिसत आहेत. आधी बॅग बंद दिसत आहे, नंतर उघडलेल्या बॅगमध्ये पैसे देखील दिसत आहेत, तुम्ही बसून दिसत आहेत.
ते काय दिसतंय ते मी आता तुमच्याच माध्यमातून पाहिलेलं, परंतु अशा प्रकारचा मूर्खपणा कोणी करत नाही. आणि जर पैसे असते किंवा पैसे असेल तर मला दाखवायला काही हरकत नाही. लिगली पैसे काय घरात नसतात काय, असं काही म्हणायचं आहे तुम्हाला? काही सुट्टे पैसे बी घरात ठेवत नसतात का? म्हणून हे असे व्हिडिओ दाखवून काय मिळवतात हे लोक?
पण तुमचा अत्यंत खाजगी म्हणजे बेडरूम मधला तो व्हिडिओ आहे, असा व्हिडिओ कोण व्हायरल करू शकतं आणि का असा व्हिडिओ काढलाय?
आता हे कोण जासूस आहे आता याचा शोध मला घ्यावा लागेल. हे असे मूर्खपणा कोण करतंय? कारण की माझं घर तुम्ही पाहत असाल, प्रत्येक कार्यकर्त्याला मोकळीक असते आणि याच्यामध्ये यांचा कोणी असा छुपा जासूस आला असेल तर मला त्याची आता चौकशी करावी लागेल.
तर आपण बघतोय नेमकं संजय राऊतांचे आरोप हे मूर्खासारखे आहे आणि नेमकं माझ्या घरात कोणी जासूसी केली याचा देखील आता शोध घ्यावा लागेल असं सांगितलं जाते. मात्र ते पैसे माझे नव्हतेच असं देखील किंवा त्या बॅगमध्ये पैसे नव्हते असं देखील sanjay shirsat म्हणतायत. त्यामुळं पुन्हा एकदा sanjay raut यांच्या माध्यमातून आता काय खुलासा यावरती केला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.
तर sanjay raut यांच्या आरोपानंतर sanjay shirsat यांनी NDTV मराठीशी बातचीत केलेली आहे. चुकीचे व्हिडिओ दाखवून लोकांना दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न आहे असं म्हणत त्यांनी sanjay raut यांचे आरोप खोडून काढलेले आहेत. एवढे पैसे ठेवण्यासाठी माझ्याकडे कपाट आहेत आणि अशी रक्कम असती तर ती मी कपाटात ठेवली असती असंही शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. शिवाय हा व्हिडिओ नेमका कुणी काढला याबाबत मला आता विचारणा करायला हवी, या संदर्भातला शोध तपास मी घेईन असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते माझं घर आहे, माझ्या बेडरूम मधील प्रवासातली ती बॅग आहे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पैसे असते तर ते कपाटामध्ये ठेवले असते असंही त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे मंत्री sanjay shirsat यांचा पैशांच्या बॅगेसह एक व्हिडिओ समोर आला. हा व्हिडिओ sanjay raut यांनी ट्विट करत शेअर केलेला आहे आणि मंत्री शिरसाट हे हॉटेलमधल्या एका रूममध्ये पैशांच्या बॅगेसह फोनवर बोलत असल्याचा दावाही sanjay raut यांनी केलेला होता.